देवळाली कॅम्प येथील जुनी स्टेशनवाडीजवळ असलेल्या पगारी चाळीलगतच्या नाल्यात लावलेल्या पिंजऱ्यात मंगळवारी दिनांक 12 रोजी पहाटे बिबट्या अडकला आहे. 2 महिन्यात याच ठिकाणी तिसरा बिबट्या पिंजऱ्यात अडकला आहे. काही महिन्यांपूर्वी देवळाली कॅम्प जुनी स्टेशनवाडी पगारी चाळीजवळील भिंतीवर 3 बिबटे असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या ठिकाणी वन विभागाने पिंजरा लावला. 2 महिन्यात तिसरा 4 वर्षाचा बिबट्या जेरबंद झाला आहे. या बिबट्याला रेस्क्यू करून गंगापूर रोपवाटिकेत नेण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर वैद्यकीय उपचार करून त्यास पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडले जाणार आहे. येथेच पुन्हा पिंजरा लावावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान लगतच्या लष्करी रेंजमधून बिबटे नागरी वस्तीकडे येत असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
नाव?
रवी चौधरी.
तुमचा परिसर?
चौधरी मळा, देवळाली कॅम्प.
मागील 8 दिवसाआधी या परिसरामध्ये बिबट्या मादी आपल्या बछड्यासोबत आढळली होती.
बरोबर.
आज एक बिबट्या देखील जेरबंद झालेला आहे. या काय सांगाल?
8 दिवसापूर्वी जे बछडे सापडले होते आमच्या इथे आणि त्यासोबत एक मादी पण होती. तर आज तो एक बिबट्या, तो नर आहे की मादी आहे हे अजून काही कन्फर्म झालेलं नाहीये. पण त्यांनी जे लावलेल्या पिंजऱ्यात त्यांना आम्ही व्हिडिओ टाकले तेव्हा त्यांनी तो एक पिंजरा लावला. आज त्यामध्ये एक बिबट्या जेरबंद झालेला आहे. पण ह्या परिसरामध्ये ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ काढले होते त्यावेळेस 3 बछडे होते आणि मादी पण होती. तर आज ते एक जेरबंद झाले, पण बाकीचे पण अजून इथं आहे. आणि इथं परिसर कसा वस्ती आहे इथे राहण्यासाठी आणि थोडासा जंगल एरिया पण आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर फॉरेस्ट विभागाने अजून इथं पिंजरे लावून बाकीच्यांची काळजी करावी, कारण जेणेकरून इथं ही जो राहण्याचा जो परिसर आहे जास्त प्रमाणात आहे. जशी वडनेर गावला घटना घडली तसे काही व्हायला नको, याची फक्त फॉरेस्ट विभागाने दखल घ्यावी, बस आमची एवढीच विनंती आहे.
हा बिबट्या सकाळी किती वाजता जेरबंद झाला?
हा सकाळी पहाटे जेरबंद झालेला आहे.
तुम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती किती वाजता दिली?
आम्ही त्यानंतर त्यांना 2 तास झालेले, अजूनपर्यंत ते काही आलेले नाहीये. फक्त आम्हाला त्यांना परत एक विनंती करते, हा पिंजरा नेल्यानंतर त्यांनी परत इथे एक पिंजरा लावून द्यावा, जेणेकरून काही विघटित घटना घडायला नको. Okay.
Okay, roll.
Deolali camp Stationwadi Chaudhari Mala परिसरामध्ये येणाऱ्या 8 दिवस म्हणजे गेल्या 8 दिवसापासून वन विभागाने पिंजरा लावण्यात आला होता. तर त्यात 8 दिवसानंतर वन विभागाला आज यश आलेलं आहे इथं. तर इथं अनेक पिंजरे वन विभागाने लावले होते. तर आज एक पिंजऱ्यामध्ये जो बिबट्या आहे तो आज जेलबंद झालेला आहे. तर इथे अजूनही आणखी 2 ते 4 बिबटे जे फिरताय. कालही दुपारच्या टायमिंगला एक बकरी इथून नेण्यात आलेली आहे. जे घरगुती बकरी आहे लोकांची, तर ती नेण्यात आलेली आहे. तर एक तर जो बिबट्या आहे तो जेलबंद झालेला आहे पिंजऱ्यामध्ये. तर आणखी आता पिंजऱ्यांची आम्ही मागणी करतोय, तर लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये लगेच तर वन विभागाने इथं परत पिंजरा लावण्यात यावे आणि जे 2 ते 4 जे वाघ बिबट्या आहेत ते लवकरात लवकर जेलबंद करावे, हीच नागरिकाकडून हे मागणी करण्यात येत आहे.
मागील 8-10 दिवसापूर्वी देखील या ठिकाणी बिबट्या आढळला होता, ज्याच्यासोबत 2-3 एका लहान पिल्लं होते.
मागील 8 दिवसापूर्वी पण इथेच बिबट्याचे पिल्ल देखील आढळले होते, 3 ते 4 पिल्ल. तर आज तो बिबट्या एक अडकलेला आहे, तर आणखी याच्यामध्ये पिल्ल पण आहे त्यांच्यावाले, तर लवकरात लवकर काही जे पिल्ल किंवा काही त्यांचे जे बछडे असतील पहिलेचे, तर तेही लवकरात लवकर जेल बंद व्हावे हे नागरिकांकडून मागणी होत आहे. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, देवळाली कॅम्प.